नमस्कार मित्रांनो, जॉब अलर्ट आपल्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. माझगाव डॉक शिपबिल्डर्स लिमिटेड, मुंबई येथे विविध पदासाठी भरती निघालेली आहे. आठवी पास, दहावी पास उमेदवारांसाठी इथे सुवर्ण संधी आहे. एकूण जागा पाचशे अठरा जागेसाठी भरती केली जाणार आहे. भरतीबाबत आपण सविस्तर जाणून घेऊया. माझगाव डॉक शिपबिल्डर्स लिमिटेड, भारत सरकार का उपक्रम, डॉकयार्ड लॉट, माझगाव, मुंबई येथे भरती होणार आहे. खालील तक्त्यात नमूद केलेल्या व्यवसाय व्यवसायामध्ये व्यवसाय प्रशिक्षणार्थी शिकाऊ उमेदवार निवड करण्याकरिता ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात येत आहे. ऑनलाईन अप्लाय करायचा आहे. ग्रुप वाईज भरती असणार आहे. ग्रुप एसाठी ग्रुप क इयत्ता दहावी उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. आणि कुठल्या व्यवसायामध्ये भरती असणार आहे, तर पहिला आहे ड्राफ्ट्समॅन्स मेकॅनिक, एकूण एकवीस जागा असणार आहे. इलेक्ट्रिशियनसाठी बत्तीस जागा, फिटरसाठी त्रेपन्न जागा, पाईप फिटरसाठी पंचावन्न जागा आणि स्ट्रक्चरल फिटरसाठी सत्तावन्न जागा. आणि ट्रेनिंग पिरियड असणार आहे दोन वर्षाचा ट्रेनिंग पिरियड असणार आहे इथे. त्याच्यानंतर जे पद असणार आहे, ग्रुप बीसाठी भरती असणार आहे. ह्यासाठी I T I उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. त्यामध्ये दिलेलं आहे पहिलं फिटर स्ट्रक्चरल दिलेलं आहे, एकूण पन्नास जागा असणार आहे. ड्राफ्ट्समॅन मेकॅनिकसाठी पंधरा जागा असणार आहे. इलेक्ट्रिशियनसाठी पंचवीस जागा, I C T S एमसाठी वीस जागा आणि इलेक्ट्रॉनिक मेकॅनिकसाठी तीस जागा असणार आहे. ग्रुप बी अंतर्गत रिक्रुटमेंट होणार आहे ही आणि I T I उत्तीर्ण असणं गरजेचं आहे या पदासाठी. त्याच्यानंतर जे जे पद आहे, आर एस सी दहा जागा असणार आहे, पाईप फिटरसाठी वीस जागा, वेल्डर पंचवीस जागा, कोपा पंधरा जागा आणि कार्पेंटर तीस जागा असणार आहे. हे पण ग्रुप बीचं रिक्रू रिक्रुटमेंट असणार आहे. त्याच्यानंतर ग्रुप सीसाठी ग्रुप क इयत्ता आठवी उत्तीर्ण असणं गरजेचं आहे आणि यासाठी पद दिलेलं आहे रिगर, एकूण तीस जागा असणार आहे आणि वेल्डर गॅस आणि इलेक्ट्रिक तीस जागा असणार आहे. म्हणजे आठवी उत्तीर्ण उमेदवारासाठी साठ जागेसाठी भरती इथे होऊ शकते. ह्यासाठी अर्ज कसा करायचा आहे, तर ऑनलाईनच अर्ज करायचा आहे. तुम्हाला उमेदवारांना सूचित करण्यात येते की अर्ज ऑनलाईन पद्धतीने भरायचा आहे. इच्छुक उमेदवारांनी माझगाव डॉक शिपबिल्डर्स लिमिटेडच्या वेबसाईटवरती जाऊन तुम्हाला career slash online recruitment apprentice ह्या खाली तुम्हाला क्लिक करायचं आहे. ॲप्लिकेशनची लिंक आणि ॲडव्हर्टायझिंगची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. डिटेल ॲडव्हर्टायझिंग तुम्ही रीड करून अप्लाय करू शकतात. ॲप्लिकेशन फीस फक्त शंभर रुपये असणार आहे. ग्रुप ए एज लिमिट दिलेली आहे. ग्रुप एसाठी पंधरा ते एकोणीस वर्ष, ग्रुप बीसाठी सोळा ते एकवीस वर्ष आणि ग्रुप सीसाठी चौदा ते अठरा वर्ष रिक्वायरमेंट दिलेली आहे इथे. आणि कॅन्डिडेट जे वयात जे उमेदवार कॅटेगरीमध्ये येतात, अशा कॅन्डिडेटला वयात सवलत देण्यात आलेली आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख असणार आहे दोन जुलै दोन हजार चोवीसमध्ये तुम्ही ते अप्लाय करू शकता. धन्यवाद मित्रांनो.